MacDonald असो किंवा KFC असो, फ्राईड चिकनची क्रेज सगळ्यांनाच असते आणि सगळ्यांना आवडतं. तर हे फ्राईड चिकन घेण्यासाठी आपल्याला बाहेर खूप पैसे देखील मोजावे लागतात. घरच्या घरी जर हे केलं तर स्वस्तात मस्त खूप भारी रेसिपी आहे. सगळ्यात आधी इथे मी ब्रेस्ट पीस घेतले आहेत चिकनचे आणि ते आपल्याला अशा स्ट्रिप्समध्ये कापून घ्यायचे आहेत, लांब लांब कापायचे आहेत. बघू शकता 1 किलो चिकन आहे हे ब्रेस्ट पीस. हे ब्रेस्ट पीस आता आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायचेत कापल्यानंतर असे, आणि मग त्यामध्ये घालायचा आहे एका लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1 टेबलस्पून इथे मी घेतली आहे आलं लसूण पेस्ट, तिखटवाली लाल मिरची पावडर वापरली आहे 1 टेबलस्पून, परत अर्धा टेबलस्पून इथे मी हळद वापरली आहे, परत 1 टेबलस्पून इथे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे. आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे इथे मी ड्राय अनियन पावडर वापरली आहे 1 टेबलस्पून आणि सोबत घातली आहे ड्राय गार्लिक पावडर. इथे मी थोडं घट्ट दही वापरलं आहे, थोडीशी कसुरी मेथी सोबत घालायचं आहे, चवीनुसार मीठ, आणि हे छान आपल्याला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. पुढे आता आपण करणार आहोत इथे ड्राय कोटिंगची तयारी. मीन्स आपल्याला फ्लॉवर हवा आहे आणि त्याच्यामध्ये मी एक घेतला आहे मैदा 1 कप, अर्धा कप तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. चवीनुसार तुम्ही यामध्ये जे तिखट आहे ते कमी जास्त करू शकता. लाल मिरची पावडर तिखटवाली, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे ड्राय कोटिंग. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे दही आणि त्यामध्ये घालायचं आहे 1 ग्लास पाणी. हे वेट कोटिंग बनवतोय आपण. या रेसिपीला ड्राय कोटिंग आणि वेट कोटिंग लागतं. चिकन स्ट्रिप्स घ्यायची आहे आणि मस्त या पिठामध्ये आपल्याला कोट करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. एकदा का ही छान कोट झाली का आपल्याला ही स्ट्रिप्स परत जे दह्याचं पाणी आहे त्यामध्ये घालायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला पिठामध्ये ही स्ट्रिप्स ठेवायची आहे आणि परत सगळ्या बाजूने व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचं आहे पिठामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने.
आणि आता आपल्याला ही स्ट्रिप्स बाजूला ठेवून द्यायची आहे एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने. परत दुसरी पण स्ट्रीप मी घेते आहे, छान पिठामध्ये कोट करून घेतली आहे. सेम प्रोसेस फॉलो करायची आहे जी आपण आधी केली होती. आपली दुसरी पण स्ट्रीप चिकनची छान कोट झाली आहे पिठामध्ये, बघू शकता. ती देखील आपण आता बाजूला काढून ठेवणार आहोत अशा पद्धतीने. अशाच मी भरपूर ह्या सगळ्या अशा कोट करून घेतल्या आहेत व्यवस्थित पिठामध्ये. आता आपल्याला ह्या छान उकळत्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आधी मी तेल छान तापवलं होतं. आता एक एक स्ट्रिप्स या तेलामध्ये सोडायची आहे आपल्याला, बघू शकता अशा पद्धतीने. आणि एक 7 ते 8 मिनटं ह्या स्ट्रिप्स एका साईडने छान तळून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर. बघू शकता बबल्स देखील कमी झाले आहेत आणि आपल्या स्ट्रिप्स देखील छान तळल्या गेल्या आहेत. दिसायला पण अगदी बाहेर MacDonald's किंवा KFCमध्ये भेटतात तशा दिसतायत. खूप भारी लागतात, एकदा नक्की करून बघा. तुमच्या घरात सगळ्यांना ह्या चिकन स्ट्रिप्स आवडतीलच 100%. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.